नंदुरबार तालुक्यात अवकाळी पावसामुळे एकशे बावीस घरांची पडझड. डॉक्टर गावित यांनी भेट देत दिल्या भरपाईच्या सूचना. खरद खुर्द येथील मरण पावलेल्या तरुणाच्या कुटुंबियांना चार लाखाची मदत डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील शनी मांडळ, तलवाडे, आखातवाडे, खर्दे भागात काल सायंकाळी व रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांसह शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. याबाबत माहिती प्राप्त झाल्यानंतर आज सहा जून रोजी दुपारी चारच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, पत्रे उडालेले तसेच वाहनांचं नुकसान झालेल्या नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली आहे. तसेच पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावी अशी मागणी केली आहे. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील नऊ गावांमध्ये एकशे बावीस घरांची पडझड झाली आहे. तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसाराम भील वय चोवीस वर्ष याचा मृत्यू झालाय. तर चुलत भाऊ दिनेश बन्सीलाल भील हे जखमी झाले आहेत. आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास खर्दे गावात मयत निलेश भील यांच्या कुटुंबियांचे आमदार विजयकुमार गावित यांनी सांत्वन करत शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र देण्यात आले. प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, वैंदाणे गावचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावचे सरपंच नितीन पाटील, तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणाचे अधिकारी कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून अहवाल शासनाला देण्यासंदर्भात सूचना केल्या. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.